Welcome back to my channel. तर तुम्हाला माहितीच आहे की आज रोहिणीचा birthday आहे आणि त्याचीच तयारी आमची चालू होती सकाळपासून. सकाळपासून म्हणजे की केक वगैरे बनवला, त्याचा ब्लॉग तुम्ही पाहिलाच असेल की व्हिडिओ आपला खूप मोठा होत होता, त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हटलं होतं दोन पार्टमध्ये अपलोड करते. तर काल आपण केक बनवलेला आणि मुलांसोबतची थोडी मजा मस्ती वगैरे आम्ही तो पार्ट आपण काल अपलोड केला होता आणि तो अजूनही पाहिला नसेल तर त्याची लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही पहा. आणि हा आपला असणार आहे पार्ट सेकंड. तर संध्याकाळी आम्ही आता सगळेजण असं छान मस्त रेडी झालेलो आहे आणि आता आम्ही सेलिब्रेशनसाठी निघालो आहे बाहेर. तर म्हटलं जायच्या अगोदर ऑप्शन करून घेऊया आणि मग निघूया. तर झाले आता आमची सगळ्यांची तर तयारी. आयुष्यमान भव, खुश राहा, मोठी हो खूप. तशी नव्हे. हा चला निघायचं आता.
अरे मम्मा, ते केकचं काय?
घेते मी ते, घे. हॅपी birthday तू कुठं ठेवलंय मग असं मला बघू दे.
मगाच करायचं आयुष. आज काय असतं ना? Happy birthday.
आस्ता ये इकडं. पप्पा कुठं आहेत? आत आहेत. थांबा एक मिनिट.
अरे मम्मा, केक.
नाही, तुम्ही लाईट बंद करायसाठी थांबलाय म्हणून म्हटलं.
टकक टुक टुकुक टुकुक.
असं झालं नाही, असं
असं जाणार आहे. हा, छोट्या जावेसाठी birthday केक घेऊन जाताना मोठा जाऊबाई.
मग काय तर. असं न्यायचं ना केक आता. हा चला बसा, का बाहेर बसा, इकडे गाडी घेतलं बसा. तर इथं तुम्ही बघू शकता आम्ही सगळे निघालोय आणि इथं केक माझ्या हातात असाच आहे, कारण आम्ही घरीच केक कट करणार होतो. परत आमचं ठरलं की बाहेरच केक कट करू. तर केक नेण्यासाठी बॉक्सच नव्हता, त्याच्यामुळे मी तसाच घेतला हातामध्ये. आणि इकडं मामा पण आवरून तयार आहेत. तर आता निघू आम्ही सगळेजण.
इकडे बघ की, लय हवा लागते. हा, असं तिकडं. हा, हवा लागते का?
इथे
एक मिनिट.
हवा लागते का?
व्यवस्थित म्हणून म्हणलं तिरका धरलाय, जरी थकलं तरी थकणार, केकला नाही थकणार.
करू लाईट बंद.
ओ
कपडे घालून करतात लगेच.
नाही, आम्ही नाही करणार कपडे घाल.
बर.
ये ये ये.
आमची असलं खेळतो, वर खाली असतं जिवाळा काय झोका खेळतो.
तर तुम्हाला मी म्हटलं होतं ना व्लॉग आपला खूप स्पेशल असणार आहे, कारण स्पेशल म्हणजे आज रोहिणीचे मम्मी पप्पा येणार आहेत, रोहिणीचा birthday आहे म्हणून. तर ते कधीच नसतात, तुम्ही बघताय व्लॉगमध्ये, तर आज ते खास येणार आहेत, त्याच्यामुळे आजचा व्लॉग आणखीन आमचा खास असणार आहे. आणि दुसरं म्हणजे वैभव पण येणार आहे. तर आता आम्ही पोहोचलोय सगळेजण इथं, तर तोपर्यंत आज जाऊन आता आम्ही वाट बघत बसतो त्यांची.
केकवाली बाई घ्यायची.
<laughs> मला म्हणते केकवाली बाई घ्यायचं. तुम्ही सगळेजण पुढे चला, मी घेते. हमकी चल. हा बघू. एंगेजमेंट सेरेमनी व्हय. चला. तर आता आम्ही इथं पोहोचलेलो आहे. बाहेर थोडेसे व्हिडिओ वगैरे घेतले, ते थोडंसं शॉर्ट्स वगैरे चालू होतं म्हणून मगाशी हसत होतं. तर आलो आता इकडं आतमध्ये आणि तुम्हाला मी म्हटलं तसं रोहिणीनं जी साडी नेसली ती दीपकदाजींनी गिफ्ट केले, पण त्याच्यावरचा ब्लाऊज काय म्हणजे अचानक गिफ्ट दिलेला असल्यामुळे तिनं दुसरा साडीवरचा जो मॅच होता तो ब्लाऊज घातला होता, त्याच्यामुळे तुम्हाला दिसताना थोडंसं वेगळं दिसत असेल. पण साडी खरंच समोरून सुद्धा एकदम खूप छान आहे, आम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडली आणि तुम्हालाही आवडली तुम्ही सांगितलं आणि तुमच्या कमेंट्स बघून आम्हाला छान वाटलं. तर इथं बघू शकता, हे बघा आता इथं आलो आहे आम्ही.
पोरं कुठे आहेत?
तर इथं आता केक कटिंगची तयारी सुरू आहे आणि हे बघा इकडं रोहिणीची मम्मी बसले, तिकडे पलीकडे पप्पा बसलेत. पुन्हा जवळून दाखवतेच मी तुम्हाला.
हा चला.
<laughs> हा चला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rohini, <laughs> happy birthday to you.
थांब बाई, काढला नाही फोटो.
हा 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 आस्था आईला केक चारत नाही का? ये लवकर, केक केक. वैभव फोटो. बोल काय म्हणतोय?
इकडे बघा.
होय का? झालंय. <laughs> हा हा मग थांबा, त्यांना चारू द्या अगोदर. हा हा.
आणि इथं आम्ही सगळ्यांनी रोहिणीला केक भरवला आणि मग परत रोहिणीची मम्मी पण आल्या आणि त्यांनी रोहिणीला भरवला, रोहिणीनेही त्यांना भरवला.
चालेल.
पण त्या थोडंसं केक खाण्यासाठी कन्फ्यूज होत्या की त्यांना वाटलं अंड्याचा वगैरे केक आहे का, पण नव्हता.
हा हा, दे दिला की प्लेटमध्ये, बघ इथे प्लेट.
आम्ही रसमलाईचा प्रीमिक्स आणून घरीच बनवला होता, तुम्ही बघितलं.
ए बघ.
तर हे बघा, ही रोहिणीची मम्मी बघा बरं का.
हम्म, माझा कशाला? आ <laughs> माझा कशाला?
मम्मा.
खावा केक. काय? हम्म, आता सांगा हो.
काय झालं?
<laughs> हा? मगाशी म्हणले ग कसं झालंय, म्हणले मी खाल्लाच नाही अजून. तुम्ही सांगताय काय कसं झालंय? <laughs> मी म्हणलं वाकून बघायला लागली तस.
ए, या ना.
काय बस झालं? बस ना.
तर इथं बघू शकता, हे बघा, आपलं जेवण ऑलरेडी तयार होतं. आम्हाला केक सेलिब्रेशनसाठी थोडासा टाईम लागला, त्याच्यामुळे आम्ही थांबलो होतो. आणि मग काय केक वगैरे कट केला आणि ह्यांनी सगळ्यांना दिला पण प्लेटमध्ये खायला. तर आम्ही सगळ्यांनी केक खाल्ला, तोपर्यंत त्यांनी आम्हाला डिनर सर्व केला आणि मग आम्ही बसलोय आता मस्त असं संध्याकाळी डिनर करायला. हा, रोहिणीचा बड्डे ह्यावेळेस आम्ही बाहेर केला होता, त्याच्यामुळे कसं म्हणजे सगळेजणच होते, मम्मी पप्पा येणार होते, त्याच्यामुळे जर आणखीन जास्त स्पेशल वाटत होतं. त्यामुळं म्हटलं सगळेजणच आहे तर जाऊया बाहेर, तर मग आलो होतो. आणि जर तुम्ही म्हणाल नेहमीच ताई तुम्ही राधेशमध्ये जाता, तर असं काही नाही आहे. जवळ आहे आम्हाला इथून थोडंसं घरापासून आमच्या, त्याच्यामुळे जवळच्या जवळ बरं पडतं सगळ्यांना यायलाही, जवळ होतं ना, त्याच्यामुळे म्हणून आलो होतो. तर मस्त असं आता तर डिनर करून घेतो, बाहेर जायचं, थोडंसं फोटोशूट करायचं फॅमिलीचं सगळ्यांचं, आणि मग तिथून घरी जायचं. मग रोहिणीसाठी जे गिफ्ट आणलं होतं तर ते मीही अजून पाहिलेलं नाही आहे, त्याच्यामुळे ते आता घरी गेल्यानंतर समजेल आपल्याला, तर तेही मी तुम्हाला दाखवते.
खालचं झाडून निघायला लागले पदरात. बघू आणि पिशवी माझ्याकडे.
फक्त व्लॉग आपला कंटिन्यू पाहत राहा.
मी म्हणलं गिफ्ट आता घरी गेलं खोलू. चला
अरे आयुष ते खाली आयुष नाही त्याला.
मामा
मामा मामा मामा.
ठीक आहे गाडी. ए पिलू जाऊ पाठी मग, बस जाऊ पटकन. आरव बाय बाय भाऊ, फोन कर सावकाश जा.
पोचल्या फोन कर.
चला.
Bye bye bye.
मामा मामा.
<laughs> गेले गेले मामा गेले. बस आता चला. आम्ही फोटोज वगैरे काढत होतो तोपर्यंतच रोहिणीचे मम्मी पप्पा गेले आणि मग आम्ही थोडा वेळ थांबून मग आता आम्ही निघालो घरी जायला सगळेजण. <laughs> धर, मलाही माहिती नाही. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
<laughs> वैभवला आणलं वेळेत आता.
हा.
थांब थांब.
मगाशी तू खाल्ले.
आयुष, दुसरी चॉकलेट आणलं आपल्याला.
काय मला बी माहिती नाही अजून.
अच्छा, ऑर्गनायझर दिसते यार.
हा,
ऑर्गनायझर आहे का? चांगलं घ्या.
थोडं वेगळं आहे.
हा
मग ह्याच्यात अजून मी कलर मागितले होते, पण गोल्डन आणि पिस्ता होता.
हा हा हा, छान आहे यार.
गोल्डन लय पिवळं पिवळं दिसत होतं. <laughs>
मस्त वाटतंय.
बघ, खोलून बघ बरं. मी बघितलं नाही ना अजून. हा, असं
छान आहे, क्वालिटी बी भारी.
मी म्हणलं वैभवला. हा होय, ही ही असं म्हणत होती ग मी सगळं तुला.
हा,
म्हणजे मला जसं पाहिजे तसं तर भेटलं नव्हतं, पण जेवढी बघितली त्यात ही चांगलं वाटलं.
चांगलं. हा, छान वाटते, मलाही आवडले.
हा, म्हणून म्हणलं पुन्हा वैभवला हीच आण. फक्त मी तुला ही फोटो दाखवलं नव्हतं, दुसरं दाखवलं, दुसरं आलं.
हा हा हा.
तू माझा फोन घेतला बघशील म्हणून मी गॅलरीत उडवून पण टाकलो ते फोटो.
हा, लय thank you.
काकीचं मेकअपचं सामान ठेवायचं.
मला वाटलं पर्स आहे. चला झाले.
छान आहे, क्वालिटी पण मस्त आहे.
मी म्हणलं हिथं एक तर आपल्याला तिथं गेलं बी घे म्हणलं घेत नाही, आणि हिथं बी मला पाहिजे तसं घ्यायला भेटत नाही. ह्यांनी बघतात तो काय म्हणतात.
सुटकेस आहे इकडे तिकडे जायला. हो का?
आहो तिकडे बघा की.
बघा की.
आपल्या गिफ्ट वेगळं द्यायचं.
आ
हा,
गिफ्ट वेगळं द्यायचं आपल्याला.
काय म्हणतात ग?
तर पण दे तुम्हाला.
मी पण आणले गिफ्ट, देऊ का?
होय होय.
मला हा? ठीक आहे.
हा बघ. ओ.
Thank you so much.
<laughs>
आणि वैभव भैयाला पण thank you.
हा मग काय घेऊन आला तेवढं.
घेऊन आला. हा, आणि आला birthday आला.
हं, आला बड्डेला. हा मग काय, माझ्या आशा त्याच्यावरच होत्या. म्हणलं वैभव आला तर माझं गिफ्ट येईल, नाही तर लय अवघड होईल.
लय
<laughs> हा हा हा. त्यांनी बघतात तो. तर असं झालं रोहिणीचं birthday सेलिब्रेशन आपलं मस्त असं विथ फॅमिली. खूप छान आमचा आजचा दिवस गेला. तर तुम्हाला कसा वाटला आपला आजचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय. <laughs>
एक पी पण दे ह्याच्यासोबत जरा तिकडे. पी पण दे की.
पी दी एक पी पी.
ए.